पहिला प्रश्न पहिले जे राहुल जी म्हणाले कारण का सी डब्ल्यू मध्ये आम्ही सगळे होतो हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची हे म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतो ते म्हणाले त्याला उलटा करा आपण हरलो नाही होतो ही ही जी ह्या विजयाच आहे आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर तिथे मागच्या रस्त्याने हो। येऊन ईव्हीएम मॅन्युप्युलेट करून ते त्या ठिकाणी एकशे तेहतीस का चेक काय ते त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाही तुम्ही ऑब्झर्व करा अजूनही त्यांच्यात ताळमेळ नाही आहे की ईव्हीएम एकनाथ शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित पेपर पण